Rahaupdatenews.
शहरातील समाजसेविका स्वर्गीय अनिताताई अरविंद शर्मा यांच्या प्रथम पुण्यस्मरणाचा कार्यक्रम 6 नोव्हेंबर 2025 रोजी आर्योपहार हॉल, गुड शेफर्ड स्कूल शेजारी, स्टेशन रोड, चाळीसगाव येथे आयोजित करण्यात आला आहे. भोजनाचा कार्यक्रम दुपारी 12 ते 3 या वेळेत पार पडणार असून सर्व मित्र परिवार, नातेवाईक आणि नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन समस्त शर्मा परिवारातर्फे करण्यात आलं आहे. अनिताताई यांना समाजसेवेची अतूट आवड होती. महिलांना एकत्र आणून विविध सामाजिक उपक्रम राबवणे, गरजू नागरिकांना मदत करणे, तसेच शहरातील अनेक व्यक्तींच्या वाढदिवसानिमित्त घरपोच शुभेच्छा देऊन भेटवस्तू देणे हा त्यांचा कायमस्वरूपी उपक्रम असे. कोरोना काळात त्यांनी नागरिकांना भोजन किट वाटप करून अनेक कुटुंबांना दिलासा दिला. महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन, गोरगरिबांना अन्नदान आणि सहकार्याची भावना त्यांच्या प्रत्येक कृतीतून जाणवत असे. नगरसेविका होऊन जनतेची सेवा करण्याचं त्यांचं स्वप्न होतं, मात्र नियतीने त्यांना अकाली हिरावून घेतलं. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं दुःखद निधन झाले. त्यांच्या स्मृती समाजसेवेच्या कार्यातून सदैव जिवंत राहतील. Rahaupdatenews कडून समाजसेविका स्वर्गीय अनिताताई शर्मा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.